जोरात आणा.
अ, सोन्या, बॉल घेऊन ये. जा जा जा, लवकर जा. पळ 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 पळ. सोड. ए! अरे अरे अरे. अरे सोन्या, गाय बांधण्या काय रे? अरे उठ, जा घरी. शाळा येतात कशाला येता तुम्ही? पड हो इकडे तू.
नाव सांगा तुझ्या.
गाय बांधण्यांनो.
ते पोरग जेवला का सोनू?
अगं कुठे गेलाय काय सकाळ त्याला मी 50 वेळा म्हणलं होतं.
अगं सकाळवरून जेवला नाही, मी किती वाढू त्याला, बघते बघते बघते.
कुठे गेलाय काय माहिती.
हं.
पोरं माहिती रे बघा क्रिकेट खेळायला, मग क्रिकेट खेळायला गेलाय काय कोण.
आणि तिकडे लय पोर हे करीत जा, क्रिकेटला हाणामारी करीत, त्याला काय जाऊ.
आणि ते ऐकत का किड मग?
काय आणायचं ना आपलं पुढं घालून.
नाही ऐकल्यावर काय करावं त्याला? त्याला मी सकाळी सांगितलं होतं की जाऊ नको तिकडं म्हणून, जाऊ नको. पोरं मरणाची येड्यावानी करतात बाहेर.
उन्हाचा आला उद्योग करून म्हणजे बस भांडणं करून करीत सणासुदी.
कशाला जाईन कुठं ताड मारायला?
हं?
कशाला जाईन कुठं?
हा, पोराला लय अगं आता काय आहे, करून वगैरे सारी घरी येतो ना, लय भांडणं करीत आहेत, कोण नाही केलं. तो का आलाच बाहेर रडत, आलाच आलाच, बघ आता आला रडत.
मला लय आणलं त्या शहरातनी.
कोणी?
आलाच रडत हाय का नाही, तसंच आहे.
कवा?
मगाशी आता आम्ही बॅट बॉल खेळत होतो तेव्हा.
कमून कुठे ते शरद?
तुझं बॅट बॉल खेळ त्यानं आणलं.
तुला सांगितलं जाऊ नको तिकडं म्हणून. तुला किती वेळा म्हणलं जाऊ नको म्हणून?
तरी त्याने आणला.
किती किती वेळा सांगू सोन्या तुला? किती वेळा सांगू रे, जाऊ नको कुठं, जाऊ नको बरं, चल बरं.
मी म्हणलं
अरे पण तुला सांगितलं होतं, जाऊ नको म्हणून त्यांच्याकडे. किती वेळा सांगितलं तुला? सांगितलं होतं नव्हतं जाऊ नको म्हणून? किती वेळा सांगितलं होतं? हा, सांगितलं होतं ना तुला जाऊ नको म्हणून.
नको हाणू, राहू दे आता, नको हाणू.
चल बरं, चल बरं. ती म्हणतच होते मगाशी तरी ते पोरग भांडणं करे सकाळ म्हणून खाल्लं नाही तर तुला.
सणासुदीची गेले खेळाय तिकडं, नको हाणू लय.
हा? भांडणं नाही करायची म्हणून खेळायला नाही जायचं, काय नाही काय नाही.
आतापासून भांडण नाही, आतापासून नाही, आतापासून नाही, नाही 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 नाही, आतापासून नाही,
क्रिकेट खेळायचं नुसतं क्रिकेट, पळवायला जातो, खेळायचं, खायचं कळतं तुला? खायचं कळतं? आकलीचा भाग आहे का तुला? किती वेळा सांगितलं ना तुझा बाप पळतो परत हाणेल मला. हा, किती वेळा सांगितलं ना जाऊ नको जाऊ.
नाही नाही नाही, आतापासून नाही, नाही नाही,
चल तर रुपालीकडे बघत आहे काय म्हण झालं, कशाहून झालं ते. 50 वेळा सांगितलं जाऊ नको जाऊ नको, ऐकत का काय? खायचं कळत ह्याला का काय का काय का?
आतापासून नाही ना.
नुसतं तुटाण्यावानी करीत आहे.
काम नाही का आपल्याला काय नुसतं घरी बसायचं यांना घरी बसवत नाही.
राडा केला बाया बायलांनी त्यांनी नको नको केलंय.
रुपाले, ए रुपाले, अगं काय का कुठे गेला का तुझा बासा? कोणता बासा आलाय तुझा?
आलाय त्या तिकडे हाय खेळतोय.
अगं काय पोरांची असली भांडायचं आम्ही आहेत का कधी तुमच्या दारात? कशाला इतकं लागलंय पोरा हे क्रिकेट खेळण्याची पद्धत आहे का असली? कोणता वास आला तो? कोणता कोणते झाला दाखवा बरं.
अगं पण मला काहीच नाही माहिती काय झालं नेमकं. ए पप्प्या, ए पप्प्या इकडे या.
कोणता त्या शहरातला हाका मार इकडं.
काय झालं?
अरे किती लागले पोरांना, ही पद्धत आहे का अशी हाणायची? हा
त्याने हाणलं होय तुला?
हा,
का म्हणा अशी भांडणं नाही करीत जायची काय नाही, कशाला भांडणं करीत येड्यावणी?
त्यानेच हाणलं आधी.
तू वाटा गेला असेल त्याच्या,
मी काहीच नाही त्याला दिला.
आम्ही का तुमच्या दारात आहेत का? कशाला कशाला आले का मी तुमच्या घरी कधी?
गेले असते पोरं. आम्ही तरी कशाला यावं दारात, पण गेले असते पोरात पोरं खेळायला.
त्याचा बाप किती हाणी मला त्याचा काय आहे का अंदाज?
तसं नाही घरी नको सांगू पप्पाला आता. कमून हाणलं त्याला?
तो खेळत नव्हतं नीट, चिडकी घालायचं मध्ये मध्ये करायचं.
अरे मग आज इतकं हाणतात का? बारकाली मोठ्याली काय कळतात का नाही तुला?
हानीत नाही जावं असं.
इतकं हाणतात काय पोरांना?
तो वाटा गेलता आधी.
काय केलं काय केलं सोन्या तो त्याला?
मी काहीच नव्हतं त्याला, फक्त बॉल वाकडं टाकला होता, लगेच त्याने हाणलं.
अरे काय बारकाले पोरांना कसं समजून घ्यावं का असली भांडणं असतात.
ते जोरात फेकत होता, लागला असतं तर मग.
अरे तुझ्या आई बाबा दारात का आम्ही आई बाबा दारात नाही विचार आमची किती वर्षाची बाई अजून का त्यांच्या दारात नाही पाय ठेवला मी.
अगं मी त्याची मामी आहे, आई बाप्पाच्या दारात कशाला जाते इतक्या लांब तू? आता गेले असते पोरं पोरं खेळायला.
मग इतकं भांडणं असतं का? इतकं हाणायचं काय कुठं?
नाही करावं भांडणं असे. तुम्हाला कळत नाही, तुला कळत नाही का सोन्या? इतके भांडणं करीत का?
मी काहीच नाही केलं त्याने.
हसतोय पुन्हा.
अगं पण ह्या बारीक आहे ते मोठा आहे, बारीक मोठा काय आहे का नाही?
मग ते जोरात फेकत होता, मग लागला असतं, मग काय आम्ही
पण आता झाली असते.
मग तू तू कशाला हाणायचं?
काय केलं असतं?
मग खेळ असेल दुसरा बॉल.
पण तुला सांगितलं होतं जायचं नाही म्हणून काय सांगितलं?
अगं नको हाणू, त्याला का हाणते?
तुला सांगितलं होतं हा?
अगं हाणू नको, अगं नको हाणू, येडीच आहे पोरांचे ना.
तुला म्हणलं होतं जायचं नाही त्यांच्या घरी म्हणून. किती वेळा सांगितलं ना कुणाच्या दारात जायचं नाही म्हणून? किती वेळा सांगितलंय तुला?
जा आपलं खेळायला आणि भांडणं नका करू, जा खेळायला जा दोघं बी, जा जा
हा किती
आता कसं
सोन्या खेळायला जा पप्पा खेळायला.
वेळा सांगितलं तुम्हाला?
भांडणं करीत असतात का? बारकाल्यांची भांडणात लेकराला हाणतात का?
बारकाला एवढं मोठं त्यांची भांडण ही पद्धत आहे का असली हाणायची?
अगं पण हाणू नाही, लहान आहे त्यो, त्याने हाणलं मग तो बी हाणते का त्याला परत अजूनच?
आपण घरची बोंबलत ना मला चांगली, इतकं काय काम आहे घरी बसून घरी येतं आता.
नाही बोलायचं सांगावं ना मग सांगायचं समजून, हाणीच बसा त्याला. गुरु ती काय गुरु आहे का हाणायला? गाई म्हैस दुखती ती.
पण सांगायचं काय का पाहुणा रावळा गोळा करत लोकांच्या इकडे हे करायला.
जाऊ दे चल, चिया पियाला तुला चिया पाहिजे, चल जाऊ दे. पोरांचं कुठं मनाव तरी ते, चल तुला चिया पाहिजे चल.
आणलं का तुला काही?
नाही, लय लागलं बाबा.
आम्ही काहीच नाही आणलं तुला, तू चिडकी खेळत होता म्हणून मी तुला आणलं होतं.
किती हाणलं?